सध्या आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहे. जरांगे पाटील साहेब, मला हे सांगा, आज सकाळी सकाळी बच्चू कडू आले होते, काय
आणि ते चर्चेच्या संदर्भात आले होते की अ, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना सांगितलं जे चार शब्द आहेत ते घ्या, तुम्ही घेणार नसाल तर आम्ही मुंबईला निघालो आणि आता आम्ही थांबत नाहीत, येतो माघारी करतो उद्या परवा, याच्यावरती आता थांबत नाहीत. खूप आम्ही विश्वास ठेवला, आता नाही, आता मुंबईकडे निघालो.
तुम्ही ठाम आहे मुंबईकडे जाण्यासाठी, काय काय तयारी केलेली आहे?
अंतिम टप्प्यात तयारी मराठ्यांची, मराठी मुंबईकडे निघाले. वीस जानेवारीपासूनच आम्ही मुंबईकडे निघालो. सव्वीस तारखेला सरकारला दिलेला आकडा त्यांनी मोजावा. त्यांना सव्वीस तारखेला मुंबई तीन करोडपेक्षा जास्त मराठी मुंबईत दिसतील, तिथं वाहनं मोजावीत त्यांनी किती आहेत, इकडं मोजीत बसण्यापेक्षा.
तुमचे जे दौरा आहे त्याच्यावर पण खूप लोक टीका करत आहे.
त्यांना दुसरं काय काम आहे मग आता? त्यांना कोणी विचारित नाही. आमचा समाज एक झालाय, स्वतःच्या मुलाला न्याय द्यायचा म्हणून. लाखानं मराठी, करोडोनं मराठी मुंबईकडे निघालेत वीस तारखेपासून. बघा, वीस तारखेच्या आत करता आलं तर ठीक, एकदा अंतरवालीच्या बाहेर जर पाय टाकला मागं सरकणार नाही. मग
काय काय नियोजन केलेलं आहे आतापर्यंत?
सगळं तिथं दोन महिने राहता येईल मुंबईत आम्हाला, इतक्या तयारीनं मराठीच्या लोकांनी तयारी करून वाहनात सोबत घेतली. कोणी मागं सरकत नाही, कोणी भेट पण नाही. कसल्या चौकशा करा, काही करा, पोराच्या न्यायासाठी वाहनं आमचेच आहेत, पैसे आमचेच आहेत, वर्गणी आम्हीच आमच्या गावातून निधी जमा केलेला आहे, मागणी आमची जे लोक आमचेच आहेत आणि न्यायसुद्धा आमच्याच पोराला पाहिजे. भ्यायचा काय संबंध आहे? कर तुला काय नोंदणी करायची, काय तपास तपस्यो. मराठी मुंबईकडे निघणार वीसला.
आणि तुम्ही काही लोकांना अपील पण केलेली आहे की
काय त्याने काय होत नाही, किती अपील केलंय आणि काही केलंय त्याने काय होत नाही आणि सगळ्याला माहिती ते काय ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलायचं काय करत नाही, करू दे त्याला काय करायचं.
वीस पर्यंत काही होणार, तुम्हाला काय वाटते?
काय असंच झालंय त्यांचं, या तारखेला करतो त्या तारखेला करतो, असं करून करून आपण सात महिने दिले त्यांना, एक दोन दिवस थोडे दिले, सात महिने दिलेत, ही तारीख ती तारीख, बस तारखे बस, आता खूप झाल्या तारखे.
ॲडव्होकेट सदावर्ते यांनी एक याचिका पण,
नाही त्याचं काय, ते त्याचं ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याचं जाऊ द्या, त्याचं सोडून आपण काही करा, त्याला काय नाही महत्व द्यायची करा.
ते तुमचे रूट कसे राहणार आणि काय काय पडाव करणार?
आता आपण रूट तर पहिलाच दिलाय, आता मुक्कामाच्या ठिकाणं सुद्धा आज दिले. मुक्कामाच्या ठिकाणं सहा आहेत आणि आपण सव्वीस तारखेला मुंबईत जातो. सरकारला दिलेला आकडा त्यांनी सव्वीसला मरण उपोषण मुंबईत सुरू होणार आहे, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि सगळ्याच मैदान आपण मागितलेले. त्यांना काय मोजायचं आहे तिथं मोजावं त्यांनी, इकडं मोजायच्या भानगडीत पडून पुन्हा मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नये त्यांनी, तिकडं आल्यावर मोजावं किती वाहन आहे ते, किती लोक आहेत.
पोलीस पण माहिती मागते.
त्यांना काय आता माहिती घेऊन काय होणार आहे? आणि तुम्ही दरबारीनं आम्हाला विचारता, आम्ही सांगणारच नाही त्याबारीने. सांगितलं तेवढाच आकडा तेवढाच द्यायचा. तुमचं गणित मोडलं कोलमोडून पडणार आहे, तुमचं गणित ह्यावेळेस बिघडणार म्हणजे बिघडणार. मराठी सव्वीसला मोजा ना, तिथं आल्या मी सांगितलं ना, दोन ते तीन करोड मुंबईत मराठे घुसणार आहेत, जाणार आहेत शांततेत. तुम्ही सव्वीसला मोजा. इकडे काय मोजा, इकडे मी एकटाच चालायला लागलो डांबरीने, मला मोजून का करता तुम्ही? सव्वीसला मोजा तिथं, आणि जितके माणसं मोजायला लावा तितके लावा. फेस पडला पाहिजे तुमच्या तोंडातून. हा, मोजिता मोजिता.
पुण्याकडे सगळे मिळणार का?
हां, पुणे मुंबई सव्वीस तारखेला मोजायला येणे. देशात पहिलं आंदोलन असं असेल की त्याला दोन ते तीन करोड जनता एकत्र आली, हे देशातलं पहिलं असेल. आणि माझ्या माहितीप्रमाणे जगातलंच असं असेल की दोन आणि तीन करोड वन टाइम एकदाच आणि एकाच जातीची संख्या जमली. सामुदायिक जातीची जमली असेल, पण एकच जात, एकच मागणी आणि एकाच राज्यातले लोक एका ठिकाणी दोन आणि तीन करोड जमले, ही जगातली पहिलीच घटना असेल. जगातली, जगाचा रेकॉर्ड मोडणार याचा, जगाचा रेकॉर्ड मोडणार,
पह- पहिली जे सभा होती त्याच्या पण रेकॉर्ड ब्रेक होणार का?
जगाचा रेकॉर्ड मोडणार. तीन दोन आणि तीन करोड लोक आत्तापर्यंत जगात कुठंच आले नसतील एका जागेवर एका टायमाला. रेकॉर्ड मोडणार सगळा त्यांचा. तिथं मोजा म्हणा तुम्हाला काय मोजा, इकडं काय मोजत बसला. चलो धन्यवाद भाई.
हे होते manoj jarange पाटील आणि त्यांचं म्हणणं की आम्ही वीस तारीखला मुंबईकडे जाणार. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.